मुलांची नावं ठेवत असताना नाव तिन्ही अवस्थेत चांगलं वाटावं. नाहीतर आजकाल तर बघा, महाराष्ट्रात कुठं पण जा, कुणाच्याही घरी लहान मुलगी जन्माला येऊ अथवा मुलगा जन्माला येऊ, त्याला एकच नाव दिलं जातं घराघरात बरं का, आणि ते नाव आहे पिल्लू. गावात आहेत का पिल्ले तुमच्या?
केवढाच होत्या.
आहे. घराघरात पिल्ले झाले. कशाचे पिल्ले?
मांजरीचे.
मांजरीचे, कुत्र्याचे, त्यांना म्हटलं जातं पिल्लू. पण आता माणसंच पिल्लू म्हणायला लागले लेकरांना. बरं, आता ते पिल्लू जोवर लहान आहे ना तवरच शोभत. समजा एखाद्या मुलीला तुम्ही पिल्लू पिल्लू म्हणताय, ते लहान आहे तोपर्यंत चांगलं वाटतं, पुन्हा तरुण वयात कसं वाटेल पिल्लू म्हटलेलं? आजकाल तर म्हणूच नाही ते. आणि पुन्हा समजा तीच मुलगी म्हातारी झाली 80 वर्षाची, डोक्याचा हिमालय पर्वत झाले, तोंडाचं बोळकं झाले, तोंडात एक दात शिल्लक नाही आणि तीन ठिकाणी वाकडी झाली, डोळ्यानं दिसना, काठीवर अशी लुकू लुकू हालत हालत रस्त्यानं निघाली आणि समोर.